राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या सगळीकडे वाळवण चालू आहे. वर्षभर भाज्यांची चव घ्यायची असेल तर स्वस्त भाज्या खरेदी करून वाळवून नंतर त्याचा वापर वर्षभर केव्हा पण करता येतो. बाजारातून स्वस्त भाज्या खरेदी करून कापून वाळवून त्यांना वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. भाज्या ऑफ सीझनमध्ये बाजारात येतात तेव्हा त्यांचे भाव आकाशाला भिडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाज्या वाळवून वर्षभर कशा स्टोअर कराव्यात ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मी आपल्याला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे आणि ती भाजी कशी वापरावी हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी मी बाजारातून भाज्या आणून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर वाळवून घेतल्या आहे. भाज्या थोड्या ओलसर राहिल्या तरी चालतील. तर आज आपण वालपापडी म्हणजेच वालाच्या शेंगा, कारले, गाजर या भाज्या कशा वाळवून स्टोअर कराव्या ते पाहणार आहोत. आवळा वाळवून मी आवळा सुपारीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याचा पण आपण लाभ घ्यावा. कोथिंबीर, मटार, त्यानंतर हिरवी मिरची कशी स्टोअर करावी त्याचेही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, त्यांचीही लिंक मी देत आहे. पुढे अजून असेच भाज्या व धान्य कसे स्टोअर करावेत ते व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, त्याचा आपण नक्की लाभ घ्यावा. तर सगळ्यात आधी कारले पाहू. कडू पण आरोग्यदायी. एक किलो ताजे कारले घेतले आहे. कारले मोठे घ्यावे कारण हे वाळल्यानंतर छोटे होतात. कारल्याचे साईड्स कट करून घेऊ. मधून कट करून बियांचा भाग काढून घेऊ. कोवळ्या बिया असतील तर तशाच ठेवल्या तरी चालतील, नाही काढल्या तरी चालतील. बिया काढून घेतल्या आहे. आता कारल्याच्या शक्य तितक्या पातळ गोल काप करून घेऊ. ती कोवळं कारलं आहे, बी नाही काढलं तरी चालेल. तर इथे सगळ्या कारल्यांचे एकसारखे गोल काप करून घेतले आहे. कारले आपण कडकडीत उन्हात तीन चार दिवस कॉटनच्या कपड्यावर पसरवून वाळवून घेऊ. दुसरी भाजी वालपापडी आहे. याला खानदेशात वालाच्या शेंगा आणि एम पीमध्ये बल्लोर की फल्ली असे म्हणतात. सगळ्यात आधी आपल्याला याच्या शिरा काढून घ्यायच्या आहे. ही अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे. आपल्याला प्रत्येक शेंगांच्या शिरा काढणं आवश्यक आहे. त्यानंतर वालला अशा प्रकारे ओपन करून घेऊ. जर काही कीड असणार किंवा वाल खराब असणार तर तेवढा पोर्शन काढून घेऊ आणि मग हव्या त्या आकाराचे तुकडे करून घेऊ. तुकडे करताना शिरा निघत असतील तर त्या काढून घ्याव्या. आता थोडी मेहनत होते पण भाजी नसताना खूप उपयोगी पडतात वाळवणाचे पदार्थ. तर इथे सगळी वालपापडी निवडून झाली आहे. आता निवडलेली वाल कडकडीत उन्हात तीन चार दिवस वाळवून घेऊ. तर ही एक किलो वालपापडी आहे. तर पुढची फळभाजी गाजर आहे. इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहे. तर गाजर वाळवण्यासाठी नेहमी जाड गाजर घ्यावे, म्हणजे ते किसायला सोपे जातात. साईड्स कट करून घेऊ.
आणि थोडेसे आपण यावरचे सालं काढून घेऊ. यावरती काय मुळा असतात तर त्या निघून जातात. अगदी थोडं थोडंसं काढायचं आहे साल, आपल्याला फार जास्त नाही काढायचं.
आता स्वच्छ केलेले गाजर किसणीवर किसून घेऊ. तर आपल्याला किसणीच्या मोठ्या पोर्शनने गाजर किसायचे आहे. तर गाजर किसणीवर खाली एकच डायरेक्शनने किसावेत, म्हणजे लांब एकसारखा गाजरचा किस येतो. वर खाली गाजर किसला तर किसचा लगदा होण्याची शक्यता असते. बघा किती छान लांब सडक किस झाला आहे.
इथे सगळा गाजर किसून झालेला आहे. आता आपण हा दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊ.
तीन चार दिवसात गाजराचा किस वाळून तयार आहे. हा थोडासा असा चिवट असतो. याचा उपयोग साईड डिश म्हणून किंवा एखाद्या वेळेस खिचडीसोबत तळून खायला छान लागतो. तेलात जिरे तिळची फोडणी देऊन तिखट, हळद, मीठ, थोडासा चाट मसाला घालून अफलातून चवीचा तोंडी लावण्याचा पदार्थ तयार होतो. याच प्रकारे वाल पापडी वाळून तयार आहे. याची पण साईड डिश किंवा तेलात जिरे, मोहरी, हिंग, कांदा परतून वाळलेली वाल घालून पाण्याचा शिपका मारून शेंगदाण्याचा कूट, मीठ घालून रस्सा भाजी किंवा कोरडी भाजी करता येते. मसाले भात फोडणीच्या खिचडीत पण आपण वापरू शकतो. कारले पण तीन चार दिवसात वाळवून घेतले आहे. बघा, कारल्याच्या चिप्स बनून तयार आहे. हे कारल्याचे काप साईड डिश व खिचडीसोबत कुरकुरीत तळून खायला खूप छान लागतात. शिवाय याची भाजी पण बनवता येते. तेल गरम करून फोडणीत कढीपत्ता, हिंग, लसूण घालून कारल्याचे काप घालून शेंगदाण्याचा कूट घालून मीठ घालून कोरडी रस्सा भाजी करता येते. या व्यतिरिक्त अजून भाज्या आपण वाळवून ठेवू शकतो. पानगोबी, कांद्याची पात, मेथीची भाजी, गवार, अजून भरपूर भाज्या आहे. तुम्ही जर या भाज्या वाळवून ठेवल्या तर वर्षभर तुम्हाला केव्हाही या उपयोगी पडतात. अजून कोणत्या भाज्या असणार तर तुम्ही मला त्याचे नाव नक्की सांगा, म्हणजे माझ्या पण ज्ञानामध्ये भर पडेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.